बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. भाजपात येण्याचं दिल्लीतील नेत्यांचं निमंत्रण होतं. भाजपा पक्षप्रवेशाबाबत एकनाथ खडसेंनी हा गौप्यस्फोट केला आहे.
मी काही भाजपमध्ये स्वतःहून गेलो नव्हतो. मला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दिल्लीमधले सर्वोच्च नेते आहेत, त्यांनी फोन करून या सांगितलं होतं. मी त्यांच्या आमंत्रणावरून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. मी स्वतःहून केली नव्हती. मी राष्ट्रवादीमध्येच होतो. काही अडचणी आहेत, त्या अडचणीच्या संदर्भामधला माझी चर्चा वरिष्ठांशी झाली होती.
अमुक माणूस काही म्हणला, तमुक माणूस काही म्हणला, याच्यावर मी माझ्या राजकीय जीवनात कधीही टिप्पणी करत नाही. मी भूमिकांवर राजकारण करते. मला काय वाटतं, मी काय काम करते आणि काय काम झालं पाहिजे ह्याच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीवर XYZ माणसं बोलले त्याच्यावर मी काही टिप्पणी करत नाही.